श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्यासाठी देखील भाग्य असावे लागते आणि असेच भाग्यवंत लोक ही स्वामींच्या भक्तीमध्ये येत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, जेव्हा जीवन जगत असतो तेव्हा ईश्वराची साथ मिळणं हे मात्र खूप गरजेचे आहे. कारण जन्म ईश्वराने दिलेला आहे, भगवंताने दिलेला आहे. हा श्वास, हा जीव, आपण जो दररोज जो नित्यक्रम आहे, आपण जो जीवन जगत असतो ती ईश्वराची देण आहे. मग जन्मल्यानंतर आपल्या संसारामध्ये, आपल्या जीवनामध्ये एवढं पण मग्न होऊन एवढं स्वार्थी होऊ नये, कारण देण ईश्वराचे आहे. त्यांनी हा आपल्या शरीरामध्ये जीव टाकलेला आहे. त्यांना जेव्हा इच्छा होईल तेव्हा ते घेऊन तर जाणारच आहेत. मग त्यामुळे त्यांचे उपकार मानणे हे तर तेवढेच महत्त्वाचे आहे, कारण देण ही त्यांची आहे. आणि इथे आल्यानंतर जर स्वार्थ मनामध्ये येत असेल आणि स्वतःसाठी जगत असेल तर हे खूप चुकीचं आहे. त्यामुळे जीवन जगत असताना तुम्ही तुमचे जीवन तर जगायचे आहे, तुम्हाला जसं पाहिजे त्या पद्धतीने जीवन जगायचं आहे, परंतु त्यातून ईश्वर मार्ग थोडा तरी त्याचे नियम पाळले पाहिजेत आणि थोडं तरी ईश्वराची भक्ती ही केली पाहिजे. असा नियमच बनवायचा आहे की संपूर्ण 24 तासामधून संपूर्ण तुमचेच तास ठेवायचे आहेत. तुम्हाला जसं पाहिजे त्या पद्धतीने जीवन जगायचं आहे, परंतु 24 तासातील काहीतरी मिनिटं ईश्वरासाठी, भगवंतासाठी द्यायचे आहेत. तुम्हाला जेवढं त्यातून वेळ मिळेल तेवढा, कारण मला माहीत आहे आजचं जीवन हे धकाधकीच आहे. प्रत्येकाला जीवनामध्ये येऊन यशस्वी व्हायचं आहे, प्रत्येकाला सक्सेस प्राप्त करायचे आहे, परंतु सक्सेस तेव्हाच प्राप्त होत असते जेव्हा तुमच्याबरोबर ईश्वराची साथ असते, भगवंताची साथ असते. प्रत्येकजणच असा पूर्वपुण्याई त्याची नसते की कोणत्याही प्रकारे भक्ती न करता ईश्वराची प्राप्ती होते आणि आयुष्यामध्ये यशस्वी होत असतो. त्यामुळे जीवन जगत असताना ईश्वराची भक्ती करणे खूप गरजेचे आहे. प्रत्येक वेळी प्रत्येक स्वामी भक्तांचे अनुभव हे खूप सुंदर असतात. आजचा अनुभव देखील सुंदर अशा एक स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या राहणाऱ्या अहिल्यानगर येथील आहेत, परंतु त्या आता सध्या पुण्यामध्ये जॉबसाठी राहिलेल्या आहेत. त्यांच्या या स्वामी भक्तीमध्ये आलेला त्यांना खूप सुंदर सुंदर स्वामींचे अनुभव आहेत. चला तर मग ताईंना आलेले अनुभव ताईंच्या शब्दामध्ये ऐकूया. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा, अनुभव शेअर करायचा आहे.
हो.
नाव सांगायचंय का ताई?
नाही, नाव नाही सांगत आहे.
बरं चालेल. म्हणजे जिल्हा तालुका काय सांगायचंय?
हा, तसं आम्ही अहिल्यानगरमध्ये राहतो, पण जॉबसाठी पुण्यामध्ये मिस्टर जॉबला आहेत ना.
हां हां हां.
तर पुण्यामध्ये.
बरं चालेल ताई.
हां. आम्ही हो 7-8 महिने झाले मला स्वामी सेवेत येऊन.
हां हां. अरे वा.
<laughs> आणि तेच म्हणजे आम्ही दोघं पण सोबतच सेवेत आलो, मिस्टर पण आणि मी पण.
हां हां.
ते हां, तर मी म्हणजे डायरेक्ट 11 गुरुवार स्टार्ट केले होते आणि ते दर महिन्याला जायचे अक्कलकोटला.
म्हणजे लगेचच तुम्ही सेवेत आला की गुरुवार चालू केले का?
हो, कारण की मला गरजच होती तेवढी, त्याच्यासाठी मी म्हटलं.
बरं. हां हां हां.
हां, आणि ते ते जात होते अक्कलकोटला दर महिन्याला.
हां हां.
आणि म्हणजे त्यांचं सांगते, त्यांना एक्सपिरियन्स आला, माझं अजून मला नाही आला.
बरं.
तर ते म्हणजे जॉबसाठी जात होते. ते 3 महिने 3 वर्षापासून त्यांना नाईट शिफ्ट होती. इंजिनियर येते ते.
हां, म्हणजे 3 वर्ष नाईट ड्युटी होती?
हो हो, 3 वर्ष.
बापरे! म्हणजे त्यांना असं म्हणजे ड्युटी बदलतात ना हो ताई?
हो, पण म्हणजे कंपनी म्हणजे करत होते ना, मग ट्राय करत होते, इंटरव्ह्यू देत होते, पण होत नव्हतं.
हां, म्हणजे एकाच व्यक्तीला 3 वर्ष जर कंटिन्यू नाईट ड्युटी असेल तर काय त्याची म्हणजे परिस्थिती होत असेल बा.
हां हां, नाही त्यांना ते व्हायचं सहन, पण म्हणजे आम्ही म्हणायचो की नको चेंज करा, आता बरेच दिवस झाले. आणि मग करायचं ते ट्राय इंटरव्ह्यूसाठी, तर होतच नव्हतं.
हं, हं.
आणि भरपूर करत होते, म्हणजे दत्तांचं पण करायचे, जायचे दर गुरुवारी म्हणजे मंदिरात वगैरे. आता लॉकडाऊनमध्ये तिकडे होते ना गावी तेव्हा.
हं, हं. हं.
आणि त्याच्यानंतर मग सेवेत इकडं आल्यानंतर दर महिन्याला जायला लागले ते अक्कलकोटला.
हां.
आणि मग 2-3 महिने झाले, 3 महिने झाले असतील, मग झालं क्लिअर त्यांचं.
अरे वाह! म्हणजे त्यांची ड्युटी बदलली.
<laughs> हो, बदलली म्हणजे जॉब दुसरी, हो दुसऱ्याकडे भेटलं आणि नाईट शिफ्ट भेटली.
जॉब लागला. अरे.
आणि <laughs> तेच मग तेच करायचं होतं म्हणून तुम्ही म्हणता ना की अनुभव शेअर केला आणखी अनुभव येतात, म्हणून म्हटलं करावं.
हां, हां, हां.
आणि तेच मग भेटले आणि त्यांना फॉरेनला पण जायला भेटलं दोनदा, म्हणजे त्यांची ती इच्छा पण कंप्लीट झाली.
हं, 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 हं.
तर तसं आणि छोटे छोटे दोन आले होते, म्हणजे त्याला छोटे छोटे दोन अनुभव आले होते. एकदा म्हणजे असं माझा पेपर होता इथं पुण्यातच.
हं. हां, हां.
तर आम्ही इथून निघाला आपण 8ला, तर 8:30ला ते क्लोज होतं गेट तिथलं ना सेंटरचं.
हं, हं. हं, हं.
आणि पुण्यात, हां, पुण्यात किती ट्रॅफिक वगैरे असते.
हां.
तर आम्ही म्हटलं आता टाईम पण एवढा थोडा राहिला आहे, तर गेलो म्हणजे कुठंच ट्रॅफिक लागली नाही. सकाळी किती ट्रॅफिक असते, त्या दिवशी कुठं सिग्नल नाही, काहीच नाही, डायरेक्ट गेलो गेलो.
अरे वाह! हां, हां.
<laughs> आणि मी आतमध्ये गेले, लगेच गेट क्लोज झालं आणि बाहेर 7-8 जण होते, त्यांना येऊन पण नाही दिला असं मिस्टर सांगत होते नंतर.
अरे बापरे! म्हणजे तुम्ही गेल्या गेल्या लगेचच गेट क्लोज झाला का?
हा, मी आतमध्ये पाऊल ठेवला ना, मी माझ्या टेन्शनमध्ये मी गेले पटापट पुढं, तर मागे राहिले होते काही जण, तर ते म्हणत होते, मिस्टर बाहेर होते ना, त्यांनी सांगितलं की त्यांनी येऊनच म्हणजे गेट क्लोज टाइम झाला म्हणून.
हां. अरे बापरे! हां, हां, हां.
आणि आतमध्ये गेले मी आणि मला म्हणजे जो डेस्क भेटला ना तिथं पेपरसाठी, तर त्याच्यावर श्री स्वामी समर्थ लिहिलेलं होतं.
हां.
तर त्या दिवशी मला वाटलं
अरे <chuckles> म्हणजे तुमच्यासाठीच गेट ओपन होतं. तुम्ही गेला की बंद झालं.
हा, आणि ते हे एक विशेष म्हणजे मला तेच डेस्क भेटायला आणि तिथे श्री स्वामी समर्थ लिहायला हे म्हणजे लिहिलेलं तेच किती मला हे वाटलं का.
अरे वाह! म्हणजे तुम्हाला दाखवून दिलं ना तो अनुभव आहे. स्वामींची लीला आहे म्हणून दाखवून दिलं ताई तुम्हाला.
हा हा, आणि ते म्हणजे मी 2-3 तेव्हा तो पेपर मी 2-3 महिने झाले तेव्हाच दिला होता, म्हणजे 2-3 महिने होऊन गेले मला सेवेत येऊन, तेव्हा दिलेला तो.
हं, हं, हं.
तेव्हाच आला अनुभव तो एक.
हं, हं.
आणि आता मिस्टर जातात ना तिकडे दर महिन्याला अक्कलकोटला, तर ते त्यांनी त्यांना ते त्यांच्या म्हणजे गाडी फोर व्हीलर होती, ते गाडीच्या टायरची हवा कमी झाली होती, तर ते येत होते आणि 9:30 वाजले असेल रात्रीचे, तर म्हणजे तरी पण कोणतीच दुकानं उघडं नव्हती येताना.
हं. हं. हं, हं.
आणि हा, आणि तर एकच एक दुकान दिसलं त्यांना उघडं, तर तिथे गेले, नंतर त्या दुकानाचं नाव पण श्री स्वामी समर्थ होतं.
अरे वाह! <chuckles>
हा. असे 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 छोटे अनुभव आलेत आणि ते
अशी हं, हं. नाही, अशीच असते स्वामींची लीला ताई. स्वामी अनुभव म्हणजे काय असं काय ब्रह्मांड इकडं तिकडं करत नाही ताई.
हा, तेच ना. आणि ते सगळ्यात मोठं म्हणजे त्यांचं जॉब ते लय दिवसापासून बघत होते आणि ते झालं नाही, आणि एक इथे येऊन लगेच 2-3 महिन्यात झालं.
हं, हं. आता त्यांच्या मनासारखं भेटलं ना?
हो.
बरं झालं.
हा.
स्वामींच्या म्हणजे स्वामींची इच्छा अशीच असते आपल्या भक्तांच्या छोट्या छोट्या का होईना पण तो चमत्कार होतो ना हो ताई. आता तुम्हीच बघा ना की तुम्ही गेला आणि गेट बंद झालं म्हणजे ते वाटच बघत होते ना तुमची.
हा. हा. हा.
आणि त्याच्यानंतर दुकान पण ते <chuckles> ग्राहकाची वाट म्हणजे ते दुसऱ्या ग्राहकाची नाही, तुमचीच वाट बघत होते याच्यासाठीच ना. म्हणजे तिथं स्वामी लिहिलेलं होतं ना, श्री स्वामी समर्थ, म्हणजे स्वामींचीच लीला होती ती.
हा. हो, ते आहे.
खूप छान अनुभव आहेत ताई.
हो हो.
असेच असतात अनुभव स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर प्रत्येकाला अनुभव येतात म्हणजेच येतात.
आणि
फक्त कधी कधी असं होतं की काहींना अनुभव यायला उशीर लागतो तर काहींना पटकन येतात.
येतातच. हम्म. हो, तेच ताई म्हणजे हा, त्याच्यासाठीच मला हे खूप मोठा अनुभवाची गरज आहे, मी त्याच्यासाठीच केलंय.
पण अनुभव येतात. हां, हां, हां. नाही म्हणजे अजून म्हणजे तुमची सेवा चालली दुसऱ्या अनुभवासाठी का?
हम्म. हो.
बरं बरं.
हम्म.
येईल की तो पण येईल ना अनुभव ताई तुम्हाला. कारण स्वामी आपल्या भक्तांच्या भल्याचाच नेहमी विचार करत असतात ना हो.
हो, तेच तेच तो अनुभव आला ना मला, मी त्याला लगेच शेअर करेन तुम्हाला.
हो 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 चालेल ताई.
हो
करते मी अनुभव शेअर तुमचा.
हो हो, चालेल.
चालेल. चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा स्वामींचे चमत्कार. जीवन जगत असताना किती महत्त्वाचे आहे ईश्वराची भक्ती आणि भक्ती केलेल्याचं फळ नेहमी स्वामी हे आपल्या भक्तांना देत असतात आणि खूप सुंदर प्रकारे जाणवून देखील दाखवतात की स्वामी कशा प्रकारे आपल्या भक्तांना मदत करत असतात. खूप खूप सुंदर या ताईंचे अनुभव देखील होते. तर मला तर या ताईंचे अनुभव खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरायचं नाही. जर तुम्हाला देखील स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा मात्र स्वामी अजून सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. आणि जेव्हा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. आणि तुमचा अनुभव जर ऐकून एखादा व्यक्ती जर त्याला असे वाटले की आपण देखील स्वामींची सेवा करावी आणि तुमच्यामुळे जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये येत असेल तर खरोखरच हे खूप भाग्याची गोष्ट आहे आणि याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळत असते. त्यामुळे तुम्हाला साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी अनुभव दिलेला आहे, ही काही साधी गोष्ट नाही. आणि मग त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे, आता पुढील कार्य तुमचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाला स्वामींच्या सेवेमध्ये घ्यायचं आहे. प्रत्येकाने स्वामींची सेवा ही केलीच पाहिजे. सेवा करताना तेवढ्याच विश्वासाने केली पाहिजे. त्यासाठी तुमचे अनुभव त्यांना ऐकणे खूप गरजेचे आहे आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय हे झालेच पाहिजे. कारण मनापासून केलेली भक्ती ही ईश्वरापर्यंत लगेच पोहोचत असते. आणि तुम्हा सर्वांना माहीत आहे की आपले श्री स्वामी समर्थ कशा प्रकारे आपल्या भक्तांच्या आयुष्यामध्ये चमत्कार करतात. जेवढे पण नवीन स्वामी सेवेकरी येतील तेवढ्या सर्व स्वामी सेवेकरांच्या आयुष्यामध्ये स्वामी नेहमी चमत्कार करत असतात. भक्ती फक्त तेवढीच निस्वार्थ भावनेची हवी, कोणत्याही प्रकारे त्या भक्तीमध्ये स्वार्थ नको आहे. कारण भक्ती जरी स्वार्थापोटी करायला सुरुवात केली, म्हणजेच एखादी गरज आहे किंवा एखादी अडचण आहे म्हणून जरी एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तरी हरकत नाही, परंतु सेवा करताना तेवढेच निस्वार्थ भावनेने, निशंक मनाने, नाहीतर सेवेला सुरुवात मी ही सेवा करतो आणि मला ही गोष्ट द्या, त्यावेळेस त्या भक्ताला कधीच कोणतीही गोष्ट मिळत नाही. परंतु मिळते, पण त्या जेव्हा की तो व्यक्ती निस्वार्थ भावनेने की माझे स्वामी आहेत, माझ्यासाठी योग्य तोच निर्णय घेतील, तेव्हा मात्र स्वामी आपल्या भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण करत असतात. सेवा करत असताना तेवढी निस्वार्थ भावनेची आणि निशंक मनाची भक्ती हवी. भक्ती करत असताना विश्वासाने भक्ती करायला हवी, तेव्हा मात्र ईश्वर त्या भक्तांना अगदी खांद्यावरती घेऊन फिरतात असं म्हणायला देखील हरकत नाही. कारण ते भक्त एवढे स्वामींच्या जवळ गेलेले असतात. आणि स्वामी आपले आईचं रूप आहे, त्यामुळे त्यातली त्यात खूप हळवं मन आहे. स्वामी आईचं रूप हळवं मन आहे, त्यामुळे भक्तांच्या साध्या भोळ्या भक्तीने सुद्धा स्वामी प्रसन्न होतात. अगदी नामस्मरणाने म्हटलं तरी देखील हरकत नाही. फक्त काम करत करत जरी तुम्ही तुमचं कार्य करत करत जरी नामस्मरण केलं, नामस्मरण करताना मनापासून नामस्मरण केलं तरी देखील स्वामी प्रसन्न होतात. कारण स्वामींना नामस्मरण देखील खूप प्रिय आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामींची सेवा, प्रत्येक सेवा ही स्वामींना प्रिय आहे. स्वामी तर नेहमी म्हणतात की प्रत्येक सेवा ही सर्वश्रेष्ठ आहे, फक्त सेवा करत असताना मनापासून करणे हे खूप गरजेचे आहे. आणि स्वामींचं नामस्मरण जिथे केलं जातं तिथे स्वामी असतात. आणि त्यामुळेच जर एखादा व्यक्तीला नाहीच काही सेवा जमली आणि त्याने नामस्मरण फक्त करत असेल तरी देखील त्या भक्तांच्या बरोबर नेहमी स्वामी असतात. कारण ज्या लोकांनी आपल्या चॅनलवर अनुभव ऐकलेले आहेत पूर्वीपासून, त्या सर्वांना माहीत आहेत की स्वामींचे अनुभव किती सुंदर सुंदर असतात, किती वेगवेगळे असतात, कोणत्या भक्तीने स्वामी प्रसन्न झालेले आहेत. प्रत्येकाला खूप सुंदर सुंदर अनुभव आणि प्रत्येकाची भक्ती करण्याची वेगळी पद्धत आहे आणि अनुभव देखील त्याच पद्धतीने वेगवेगळे प्रत्येकाला स्वामींनी अनुभव दिलेले आहेत. खरोखर मनापासून सांगते, आजपर्यंत मी एवढे अनुभव शेअर केले परंतु एक जणाचा सुद्धा सेम टू सेम अनुभव आलेला नाही. प्रत्येकाला स्वामींनी खूप सुंदर सुंदर वेगवेगळे अनुभव दिलेले आहेत. खरोखरच प्रत्येकाचे अनुभव हे खूप सुंदर सुंदर असतात. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.